चला, इथं सुनबाई बसलेली आहे. देवपूजा झालेली आहे आपली. मशीन बाहेर असंच आकाशकंदील आणि ते लावलं आहे, पणत्या लावलेल्या आहे. आज आहे पंती पौर्णिमा. ते फटाकडे तर आता शेवट आज फटाकडे लावणार आहे, एवढे बाकी राहिलेले आहे. तर आज पंती पौर्णिमेचे शेवट दिवाळी, शेवटचा दिवाळीचा दिवस. तर चला, आपल्याला जायचं आहे वारकरी भवनमध्ये. हॅलो, हाय सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता सुनबाई सा सुनबाई जी सोनाली. तर सख्या सासू सुनाय मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आराध्याने केली फटाकड्यांना सुरुवात. तर आज आहे दिवाळीचा शेवटचा दिवस, फटाकडे करत वाजवतोय. तर चला, आमच्या इथं वारकरी भवन आहे छान. भरपूर वेळेस मी व्हिडिओ दिलेले आहे ब आरतीचा याचा छान असं. तर तिथं पंती पौर्णिमेचा खूप मोठा कार्यक्रम असतो आणि मग आम्ही वाती पण तिथं जाळणार आहे. तर चला, आता म्हटलं तुमच्याशी फटाकड्यांचं.
पौर्णिमा तिथे म्हणा मम आत्मनः स्मृती स्मृती अस्माक सह समस्त ग्रामस्थ आयु आरोग्य ऐश्वर्य क्रीडा पर्यावरथ सिद्ध्यर्थ तुलसी विवाह प्रीत्यर्थ गणपती कलश भगवान विष्णू तुलसी देवता पूजन करीचे. पाणी टाका, सोडून द्या. प्रभा समर्पयामी नमः. आसनात हळद देवाला घालून पाणी घाला शुद्ध. त्याला पाच चमचे समर्पयामी. ओम नारायण नमः. ओम विठ्ठल रुक्मिणी माता स्मरण चिंतन की जय.
सावधान, सावधान, सावधान.
की जय. तदेव तिच्या हाताने.
यानंतर लगेच आरती होणार आहे. सर्वांनी त्यानंतर नवाळे स्वागत, हार्दिक अभिनंदन.
चला आपण आलेलो आहे मंदिरात. तर बघा छान इथं तुम्हाला विठ्ठलाचं दर्शन दिलं. इथं तुळशी मातेचं छान खाली हे झालेलं होतं आणि आता लग्नाची तयारी होती. इथं बायका आहे ना भरपूर अशा प वाती घेऊन आलेल्या होत्या. आम्ही पण घेऊन गेलो होतो, पण आम्ही नंतर लाव लावल्या. तर इथं एकशे एक एकशे एक्कावन्न अशा वाती असतात, मग त्या लावायच्या असतात. पण ती पौर्णिमेच्या दिवशी वातींना पण खूप महत्त्व असतं आणि सौभाग्यवती स्त्रियांनी नेहमी लावा, म्हणजे दर पौर्णिमेला लावल्या तरी चांगलं असतं. तर चला आम्ही इथं वाती लावून घेतल्या आहे आणि थोडे गाणे लावून दिले होते, त्यामुळं मी इथं व्हॉइस ओव्हर करते. तर बघा किती छान सजवली होती ना तुळशी मातेला आणि छान लग्न लागलं सगळं छान असं मस्त. आणि नंतर वाती लावल्याच्या नंतर मग पंक्ती बसल्या. तर आधी बायकांना बसून दिलं होतं जेवायला. इकडे सुनबाई ये, नेरकरताई ये, समोर गडाखताई ये, त्यांची सूनबाई आहे, तर नवीनच आहे ती पण. आणि इथं मी, उगले मावशी आणि उगले ताईंची सून अशा आम्ही सगळ्या बसलो होतो. वाती लावाय लावून नंतर असं फोटो काढले थोडेसे आणि सुनबाईचे काढले फोटो व्हिडिओ. नंतर इथं जेवणाला पंक्ती बसवल्या होत्या. आधी लेडीजच्याच बसवल्या आणि नंतर जेंट्स बसले. तर जेवणामध्ये होतं मसाले भात आणि लापशी. मग आम्ही तिथंच उपवास सोडला आणि नंतर आलो घरी. आणि छान होता स्वयंपाक. आम्हाला माहिती नव्हतं, घरून आम्ही स्वयंपाक करून गेलो होतो, पण म्हटलं चला देवाचा प्रसाद आहे. नंतर इथं हवेने बघा विठ्ठलाचे छान अशा पंत्या लावलेल्या होत्या, पण सगळ्या हवेने विझून गेल्या होत्या. घरी आलो तर शेजारचे धनराव सर आहे, म्हणजे आराध्याचे काका, तर त्यांनी त्याला राहिलेले फटाकडे देऊन टाकले होते. ती चालू होती त्याची उडवायची तयारी. तर चला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. आणि दिवाळीचा हा शेवटचा दिवस असतो पंथी पौर्णिमा. चला सगळ्यांना बाय बाय.